मुंबईमध्ये रेड अलर्ट जी वॉर्निंग देण्यात आली होती ते कुठे ना कुठे खरं ठरताना आपल्याला दिसत आहेत. आपण सध्या अंधेरी पश्चिम SV road इथे आहात आणि SV रोडचे दृश्य आपण पाहू शकतायत की इथे पूर्णतः पाणी जे आहे ते भरलेलं दिसत आहेत आपल्याला. जे काही गाडी आपल्याला दिसून येत आहेत, बसेस आहेत, पोलीसची व्हॅन्स आहेत, हे अंबोलीपर्यंत आपण दाखवतोय. आणि हे बघा पूर्णतः हे बसेस बंद पडलेली आहेत किंवा पाण्यात दिसण्यात येते आणि म्हणून SV road, JP road, बाकी ठिकाणी जे आहेत ते जे ट्रॅफिक आहे ती थांबण्यात आलेली आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुंबईकरांसाठी हे तुम्ही बघा की मॅनहोल्स आता ओपन करण्यात येत आहेत, तर हे आपल्याला पाणी साचेल आणि पाणी ड्रेन होईल म्हणून BMC कडे हे करण्यात येत आहे. तर कुठे ना कुठे पायी चालत जाऊ, आपण कुठेही जाऊ शकतो असा विचार करता घराच्या बाहेर निघून कुठेही चालत जाऊ नका. आज जी परिस्थिती आहे ती खूप अपवादात्मक परिस्थिती आहे. खूप जास्त पाऊस पडतायत, मिठी नदीचा लेवल जे आहे ते वाढतायत. आता थोड्या वेळापूर्वी हायटाईड होती आणि हे बघा हे इथे लोकांनी चालत जाऊ नये कुठे ना कुठे म्हणून पोलीस जे आहे ते रस्सी पण बांधताना आपल्याला दिसत आहेत. तर हे जे लोक बाहेर आले होते ते आता इथे यांना थांबवून ठेवलं आहे, कारण पुढे आपण चालत जाऊ शकत नाही. तर ही परिस्थिती मुंबईची आहे, याला लक्षात देऊन बाहेर पडा, पाऊस बघा, आपल्या एरियामध्ये पाणी बघा. आणि आज आपण म्हणू शकतो की स्थिती अशी नाहीये की आपण रिस्क घेऊन कुठेही जावा. आणि जे काही लोक घरी आहेत त्यांनी प्रार्थना करावी की मुंबईकरांना एक खूप वाईट जे दिवस आहेत ते आता बघायला मिळू नये. पाऊस कुठे ना कुठे थांबवावी, हायटाईड कंट्रोलमध्ये आल्यानंतर पाणी जे आहे ते ड्रेन व्हावा आणि आपण उद्या लवकरच कामात जाऊ शकू सामान्यपणे, हे अशी अपेक्षा देवाकडे ठेवूया. कॅमेरा पर्सन साई प्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.